नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आहे तीन हजार पाचशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे. पुढील बाजार समिती आहे पारशिवनी. आवक आहे एक हजार चारशे चौसष्ट क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे पन्नास, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आहे दोनशे सत्याऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन सात हजार नऊशे चौ चौऱ्याण्णव, कमीत कमी दर आहे सात हजार आठशे पंचवीस, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे तीस. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे नऊशे त्रेपन्न क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दहा, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे एकोणनव्वद, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी. पुढील बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक आहे एकावन्न क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे आठ हजार अठ्ठ्याण्णव, कमीत कमी दर आहे सात हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, तर सर्वसाधारण दर आहे आठ हजार. पुढील बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे एक हजार सातशे एकोणपन्नास क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे दहा, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे दहा. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे एक हजार सातशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे आठ हजार पंच्याण्णव, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे, तर सर्वसाधारण दर आहे आठ हजार. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.